तर नमस्कार मंडळी, आपण दहा मिनिटापासून एक रील्स बन
अहो अर्धा तास झालं, अर्धा तास झालं रील्स काढ,
अगं सांगू दे तर की दहा मिनिटं झालं तू.
अर्धा तास झालं रिटॅक तर एवढं मारते ते बोलायचं काम नाही.
अहो मित्रांनो काय सांगायचं तुम्हाला, हो का असं मोबाईल हातात धरला ना असं काय म्हणावं गेलं की अशी कुठनं तर वाऱ्याची झुळूक येते की फर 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 असते. काय धंदा.
अहो फरफर फरफर नाही, भरभर भरभर म्हणा,
हा अहो मित्रांनो काय सांगायचं तुम्हाला, अशी कुठनं तर वाऱ्याची झुळूक आली की फर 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 आवाज येतोय.
अशी वाढ
मी कटाळा आलाय मला, तास झालं मी
भरभर म्हणावं असलं फर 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 काय. अशी वाय वाऱ्याची झुळूक आली की फर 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 नाही, भरभर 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 मस्त
फर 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 वाजतंय हो, फरफरच वाजतंय हो. तर एक आम्ही हिला तास झालं एक कोड विचारतोय, ही म्हणती मी लय शेतकरीचे आहे, लय शेतकरीचे आहे.
आहेच. माझं कोडं बी बरोबर आहे मित्रांनो.
ही म्हणती मी शेतकरीचे आहे आणि आपल्याला सारखं टुमणं मारते कारण की आपल्या घरी जमीन नाही.
माझ्या बापाकडं पाच एकर जमीन आहे आणि ती पण बागायत आहे.
बघा हे असलं. हा मग आमच्याकडे फक्त हे आपला आवडा बंगला बांधलेला आहे बघा मित्रांनो.
तुमच्याकडे आहे का?
पण काय करायचं, ही लयच रुबाब करते आणि ही लय शेतकरी.
माझ्या बापाकडे भटलट बंगला बी आहे, पाच एकर जमीन बी आहे.
हम्म. असू दे ना मग, भारी झालं की आपण त्याच्यावर आपण आपलं बी नाव लावायला लावू ना,
कशावर लय शान हो.
हिस्सा मागू की.
मला काय माझा इसा इस काय इस्सा बिस्सा नको आहे.
तू ग बस, त्यातली एक एकर आपल्याला येईल, आपण हिस्सा मागू त्यात,
मला माझ्या भावाला हाय तेवढीच बाद झाली. मला इस्सा नको ना फिस्सा नको ना, माझा भाव गोड बोलतोय ना, मला बाद झालं.
आपण मागू हिस्सा, जाऊ दे काय त्याला असते.
नाही पण मला नाही ना घ्यायचा,
पाच एकर म्हणून एक एकर हे बाद झाली आपल्याला.
काय गरज नाही. मी माझ्या भावासाठी राहिला, माझ्या भावानंतर माझा भाचा आहे, तर माझ्या भाच्यांची लेकरं आहे ती, त्यांच्यासाठी होईल ना. तुम्हाला काय करायचंय त्याच्यावरनं?
मग कशाला सारखं म्हणत असती तुम्हाला जमीन नाही. हा
तुम्ही घ्या की, तुमचा बरा डोळा माझ्या भावाच्या जमिनीवर आहे, तुम्ही घ्या ना.
मग तसला टुमणं मारायचं नाही मित्रांनो. हिला टुमणं मारण्याशिवाय दुसरं काय सुद्धा येत नाही. आणि ही म्हणते मी शेतकरीची आहे, हिला तर अजिबात काय माहित नाही, शेतीतलं काहीच माहित नाही.
माहित आहे
तर मित्रांनो एक तुम्हाला मी आता कोडं विचारतो, हिला विचारतोय बरं का, तुम्हाला तर नक्की माहीत असणार आहे, काय तुम्हाला शंभर टक्के माहीत आहे, पण हिला माहीत नाही.
त्यांना माहित आहे ना का तर ते शेतकरी आहे ती, तर मी बी शेतकरी आहे, मला सुद्धा माहित आहे ना.
हां हां तर मित्रांनो आधी होती साधी भोळी, मग निसली हिरवी चोळी, आली रंगाला हात लावू दे ना अंगाला.
हम्म हम्म हम्म
काय काय
किती सोपं आहे. तुम्ही विचार करायच्या अगोदर तुम्हाला सांगते, आगागीचं झाड हिरवच असतं आणि ते अंगाला हात बी लावून देत नाही त्याच्या.
काय तुझ्या बापाला जाऊन विचारचा, आगागीचं झाड तोंड घेऊन म्हणतंय मी म्हणून शेतकऱ्याचे आहे.
काय
बापाला विचार आधी जाऊन तुझ्या.
काय गरज नाही. आमच्या रानात ना ते उगवलं का नाही, असं अंगाला लागलं ना की आगा घुटत होती मरणाची, मग तीच आहे.
हम्म तुला तुला त्यानं सपक द्यायला पाहिजे बघ त्या आगागीच्या पाल्यानं. काय ही म्हणजे अशी शेतकरी म्हणायचं का हिला? अहो काय कमेंट करून तुम्ही नक्की सांगा मित्रांनो.
तुम्ही सांगा आणि माझं बरोबर आहे का नाही सांगा.
हां हो का, आद आधी होती साधी बोळी, मग नेसली हिरवी चोळी, आली रंगाला आणि हात लावू दे ना अंगाला.
काय?
आगागीचं झाड.
तर आगागीत झाड मित्रांनो नाही, हिला तर काही आलं नाही. ही म्हणती मी लय शेतकरी, लय मिरवती शेतकरी, हिला तर अजिबात काय सुद्धा येत नाही. तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा, तर आम्ही तुमच्या कमेंटची वाट पाहू.
तुम्ही सांगा माझं बरोबर आहे का नाही.
हां, आणि हिचं तर काय बरोबर नाही मला माहिती आहे आणि तुम्हाला देखील माहीत होईलच. तुम्ही निश्चित कमेंट करून सांगा. आणि हिला आपण दोन कानाखाली नाही त्या आगागीच्या झाड्यानंच मारू,
<laughs> No, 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 no.
चालते का?
काय गरज नाही.
पण हिला तर हिला आलं नाही. तुम्ही कमेंट करून सांगा मला मित्रांनो.
तुम्ही सांगा, मला तर तेवढंच माहित आहे, ते आगागीचं झाड असतं ते माहित आहे.
हां, अजून कुठं तर वारे झुळूक आली बघ, फार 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 वाजायला लागली बघ.
अहो भर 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 म्हणा.
ते हा ते बरोबर. हां, तर मित्रांनो बाय.
Bye bye.
फार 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 वाज बरोबर बरोबर. हां
अहो पर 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 पर, अहो भर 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 म्हणा.
हां, बरोबर बरोबर.
Bye bye.
तर बाय मित्रांनो. दीदी बाय.
बाय.